नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एक गाणं म्हणता की नाही, गाणं आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईबर करा, ओके करा, सगळं टोके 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 पोके, ओके ओके ओके. तर गाणं ऐका मित्रांनो. बोललीच का? ए ए खेळ गुटे, बोललीच का मधी? ऐं? माझ्या भावाची पोरगी व्हिडिओ काढा, काहीतरी चुटका हानतीच मध्ये. हाणू द्या आता, जाऊ द्या. <laughs> बर ऐका, पडलो होतो मित्रांनो, पडलो होतो मी. जाळताना मला, जाळताना मला, जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्रांनो, हे गाणं ज्याला ज्याला आवडलं ना मित्रांनो, कृपा करून एवढे शेअर करा गाड्या मित्रांनो. आवडलं तर, नाही आवडलं नका करू, काही अडचण नाही. आणि आवडलं असेल तर सबस्क्रायबर करा विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.